हा, नमस्कार, मी लक्ष्मण हजारे. मित्रांनो, आपल्याकडे अशी संस्कृती आहे की बलात्कार झाला की चार दिवस लोक मेणबत्त्या लावतात, बोंब मारतात, हे करतात, पण नंतर काय? असाच मी एक विषय घेऊन आलो. जेव्हा लोकसभा आणि त्यानंतर विधानसभा झाली, लोकसभेला काही घोटाळा झाला नाही झाला ते काही माहीत नाही, परंतु विधानसभा जेव्हा झाली तेव्हा सर्वच राजकीय पक्षांनी ओरड घालायला चालू केलेली, ई व्ही एम घोटाळा, ई व्ही एमचा झोल. बरं आप असेल पण काय सांगता येतं. अमेरिकेने देखील म्हटलं आहे की E V M machine hack करता येते. आता निवडणुका होऊन एक सात आठ महिने झालं, झाल्याच्या नंतर आता काय ई व्ही एम कुठे गेली कोणालाच माहीत नाही. कारण आपल्याकडे फक्त काही घटना घडली की त्याच्यावरती चार दिवस बोललं जातं आणि नंतर सर्व काही जैसे ते. आता सर्वच राजकीय पक्षांना आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत. निवडणुका जिंकण्यासाठी किंवा हरण्यासाठी आता काही उप उपाय केले पाहिजे, परंतु कुठला मग सेना असो, भाजपा असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस असो या मनसे असो या इतर छोटे मोठे पक्ष असो, कोणीही आंदोलन मोर्चा ई व्ही एमबद्दल का बोलत नाही? कारण आता निवडणुका झाल्या, आता परत मग बोंब ई व्ही एमबद्दल कधी मारतील? जेव्हा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील आणि एखादा राजकीय पक्ष मुंबई काबीज करेन, ठाणे काबीज करेन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका काबीज करेन आणि त्या राजकीय पक्षांनी ह्या महानगरपालिका काबीज केल्या, तुमचं पुणे मोठ्या महानगरपालिका, मुंबई, पुणे, ठाणे, नवी मुंबई ह्या काही विशिष्ट पक्षाला काबीज करायचं आणि ते पक्ष काबीज करणार. मग नंतर बाकीचे राजकीय पक्ष बोंब मारणार, अरे ई व्ही एम, अरे ई व्ही एम बंद झाली पाहिजे. मी खास करून तर शिवसेना उबाठा गटाला सांगू इच्छितो की उद्धवरावांसारख्यांनी या विषयामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि ई व्ही एम जर बंद नाही झाली तर मुंबई ही आपल्या मराठी माणसाच्या हातातून गेली एवढं नक्की, आणि मुंबई मराठी माणसाच्या हातून गेली तर महाराष्ट्राचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी सर्वच राजकीय पक्षांना सांगू इच्छितो, मित्रांनो, बलात्कार झाला तेव्हा ओरडायचं नाही आहे, बलात्कार होणार नाहीत याच्यावर उपाययोजना करायच्या. निवडणूक झाली तेव्हा ओरडायचं नाही आहे, निवडणुकीच्या अगोदर ई व्ही एम मशीन कशी बंद होत नाही, निवडणूक आयोग कसं ऐकत नाही. अरे जनतेचा उद्रेक झाला ना तर निवडणूक आयोग काय, सर्वच आयोग खाली येऊन जनतेसमोर नमन होईल आणि ई व्ही एम मशीन बंद होईल. आणि ई व्ही एम मशीन बंद झाल्याशिवाय बाकीच्या राजकीय पक्षाला राज्य करता येणार नाही. धन्यवाद.